हे बोलतायत की एवढा मोठा वाघ आलाय राणीच्या बागेत, खोटं आहे की खरं माहीत नाही. आणि बघूया गेल्यानंतर तिथे खरंच वाघ आहे का, आणि जर नसेल ना तर
तू जे बोलशील ते पार्टी तुला.
चालेल चालेल, बघू. एवढा एवढा मोठा वाघ पाहिजे आपण.
एवढा मोठा नाही बोललो मी, तुझ्या गळ्या इतकं नाही बोललो.
मग
तुझ्या गळ्या इतकं आहे ना म्हशी असते, म्हैस असते. म्हैस नाही आहे तिकडे, वाघ आलाय वाघ.
<laughs> तर बघूया तिकडे. आणि आहे ना तिकडे आम्ही ह्याच्या आधी पण गेलो होतो राणीच्या बागेत, 2022 मध्ये गेलेलो. आणि तेव्हा आहे ना वाघ होता पण म्हातारा झालेला होता, पुढे वगैरे येत नव्हतं, चालत नव्हतं.
म्हातारा झालेला होता.
आणि त्यामुळे आम्ही आता परत चाललोय. पिकूला नेलं नाही, पिकू फर्स्ट टाइम चालले राणीच्या बागेमध्ये. तर चला आता जाऊया राणीच्या बागेमध्ये. आणि मी डब्बा पण घेतलेला आहे, ब्रेकफास्ट पण झालेला आहे. आता 11:45 झाले, चला जाऊया.
चला.
जायचं. तर आता आहे ना आम्ही पोचलो करी रोडला आणि आता भायखळा येईल. इथे पिकू बघा केळी खाते आणि इथे ताई पण आली, ती पण भेटली. आम्हाला टाकून आले तुम्ही लोक, आम्हाला टाकून का आले?
तुम्ही लक्ष दिलंच नाही आमच्यावरती.
मी मागे होते ना. तर आता आहे ना आम्ही राणीच्या बागेत आलेलो आहे. वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालय. तर बघा बुधवारी बंद असतं. तर इथे तिकीट काउंटर आहे आणि आता तिकीट पण काढून झालेलं आहे. 150 रुपये तिकीट तिघांचं.
पिकू काय करतेस तू? ये ये, चल आतमध्ये, चल आतमध्ये आहेत तुला पोरं खेळायला. चल आतमध्ये आहेत पोरं खेळायला तुला. बा काकांना दे. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
घे घे.
चल.
तर आता आहे ना आमची आतमध्ये एंट्री झालेली आहे आणि इथे मॅप दिलेला आहे. तर आम्ही ह्या साईडला चाललोय. इकडे सगळे प्राणी वगैरे आहेत है ना, तर इकडे चाललोय आम्ही.
हो, तुला बोललो ना मी, टायगर खूप मोठा आहे.
कुठे ते चित्रामध्ये मोठा आहे.
बघितलं का टायगर किती मोठा आहे?
आणि इकडे बघा ना किती मस्त मस्त वाटत ना, हिरवं हिरवं रान. वा गुलाबाची.
ही लाल माठ पालक भाजी.
अरे हा नाही
<laughs> तर चला आपण एंट्री मारू आतमध्ये, बघूया आतमध्ये काय काय आहे ते.
पिकूच चल तुला तेव्हा बाप्पा करते.
2 वर्षानंतर येतोय आम्ही आज इथे.
इथे तोफ आहे बघा. कुठे टायगर? इथे बोलले थांबा आम्ही लवकरच येत आहे. Wait I am coming soon. आलाच ना अजून, उगाच तरी आणलं. एवढं मोठं टायगर आलाय, टायगर आलाय.
अरे दाखवतो जरा, दमधीर घे जरा.
पण तिथे असं लिहिलंय.
तिथे लिहिलंय म्हणून काय झालं, पुढे तुला दाखवतो ना मी. टायगर आलेला आहे, खूप मोठा आहे टायगर.
अरे हा इथे बघितलं होतं ना.
इथे ना अस्वल आहे आणि वरती जाऊन बसलाय, दिसत पण नाही नीट. फायनली आता मी टायगरच्या इथे एंट्री करतो आहे की नाही माहित नाही. तर चला आता बघूया.
आहे.
तिला काय पडलीच नाही, गेली.
इथे लाखो रुपये खर्च करून मी आहे ना टायगरला आणलेला आहे.
ही पण असते. मग आजपासून तिचा मूड ऑफ होता, आता चांगलं झालं. चल टायगर, I हाय हाय हाय, चल चल चल.
बघ टायगरसाठी किती माणसं इथे जमा झालेले आहेत. आणि इथे बघ तू टायगर किती मोठा आहे.
पण आहे
मी सांगितलं ना तुला खूप मोठं आहे.
हा, ते चित्रात दाखवलंय, तिकडे बघू आपण पहिला टायगर.
तर बघा मित्रांनो, इथे ना टायगर बघण्यासाठी ना किती लोक जमा झालेली आहेत.
तिला वरती बसव.
खूप गर्दी आहे. पण टायगर काय चालता फिरता इथे बाजूला आला पाहिजे, असं काचेच्या बाजूला.
हे बघ इथेच आहे, ते काचेच आहे.
चल चल चल. अरे वा, हे बघा किती जवळ आहे.
जवळून.
वा, किती मोठं आहे यार. फर्स्ट टाइम बघतोय एवढ्या जवळ.
इम्रान भैया या.
ए पिकूचा फोटो काढूया आता. वाव, किती मोठा टायगर आहे बघा. पिकू बघितलं टायगर? ऊ ऊ ते बघ. वाव, खूप मोठा आहे बघा. इथे अजून एक आहे.
हे शेर है, वो शेर नहीं है.
हे बघ येतोय, जवळच येतोय. ए पिकू हे बघ.
घाबरते.
वा, हा मोठा आहे. पाण्यात उडी मारली त्यांनी. जबरदस्त.
केवढा शांत.
चलो चलो आगे चलो.
ए, ही घाबरते. तर आता आम्ही पुढे आलोय, तर आम्हाला इथे हरणं दिसले, खूप सारी हरणं आहेत ते बघा तिकडे. मस्त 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 ना. हत्ती नाही,
वो देखो, गिनो, काउंटिंग करो.
होय, हत्ती म्हणते.
1, 3, 4, 5, 6, 7, 8.
ते बघ, ते बघ.
ते शिंगावाला मस्त वाटत ना. कसलं भारी.
हे असं नाही ओरडत.
ओरडू दे ना, तिला काय कळतं.
अम्मा आहे, अम्मा आहे, अम्मा.
अम्मा.
तर आता आहे ना आम्ही इथे थांबलोय, ब्रेक घेतलाय जेवणासाठी. हा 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 इथे ना मेथीचे थेपले आणि लसूणची चटणी आणले.
अशी काय बसली इथे? वरती बस इथे. ये इथे बघ, बॅग
अरे म्हणजे
बॅग बॅग घे, बॅग मांडीवरती घे. तिथे काय कचऱ्याजवळ बसले.
इथे ना स्कूलची आहे ना पिकनिक आले बघा, केवढी मोठी. कोणत्या स्कूलची आहे?
आयडेंटिटी कार्ड बघावं लागेल मला.
नको, एवढी गरज नाहीये. आमचं लंच करून झालं आणि आता आम्ही थोडं पुढे आलोय. तर इथे ना पानगेंडा आहे, तिथे पाण्यामध्ये दोन आहेत, दोन.
वा, पान सुपारी आहे का? हो, तोंड बघ, मस्त आहे ना.
अम्मा, तिचं तोंड बघा.
पिकू, हे काय केलंय तू? काय खाल्लं तू?
कोण ते कपातला आईस्क्रीम नाही भेटला म्हणून तिला कोण टी शर्ट पण खराब केले.
बघू तुझं तोंड धुवा चांगलं मस्त.
पाणी दे, टाकून द्या आता त्याला.
पाणी नाही, डस्टबिन मध्ये टाकायचा, इथं कुठे टाकायचं नाही.
ते कॅन, ते कॅन
हा, ते बघ तिथं डस्टबिन आहे.
टाकायचं. आता खराब झालं, टाकायचं.
चल जा तिला डस्टबिन आणि तोंड पण धुवून घे तिचं.
चल टाक, ये टाक, टाक.
पंपा टाक.
टाक संपा.
आईस्क्रीम संपा टाक.
टाक ह्याच्यात टाक, असं असं टाक.
टाकून दे.
पिकू, ए तिलाच टाकू दे ना, ते रडेल हा.
पंपा. मग ती धुवू पण शकत नाही ना तिला.
तू तुझ्या हाताने असं टाक बाळा. हे बघ, संपा.
चल टाक, तिथे जाऊया आपण मग.
संपा.
आम्हाला बघायला जाऊया लवकर. चल टाक टाक, चल लवकर. हम्मा येते.
हा, व्हेरी गुड, thank you. आणि आता इथेच तोंड पण धुवून घे तिचं.
गोडी. बापरे. आता नेक्स्ट आहे ना आम्ही बघायला जाणार आहोत माकडं. पिकूला आहे ना माकडं दाखवायचे. पिकूला फर्स्ट टाइम माकड दाखवायचं आहे. आहे का बघावं लागेल पहिला. तर चला आता. इथे आहे ना माकड आहे बघा, एकच आहे. नाही दो, हो वरती बघा बाळ आहे ते बघ तिकडे. तिथे बाळ आहे.
ए दुपारचा टाइम आहे, ते झोपले आता, त्यांना उठू नको. ते बघ उठला.
बाळाला
ये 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 ये.
कम कम कम
नाही नाही, चला चला, इथे काय जास्त माकडं नाहीत, दुसरीकडे काहीतरी बघू आपण दुसरं.
लुक अप बेबी. पुढे आहेत वाटतं. वा
हे बघ इथे एक माकड आहे, वरती चढतोय.
ते नाही, ती खरं नाही. चलो
हे बघ इथे पण चढतोय सोना एक.
ते खरं नाही. ते बघ, ते बघा दोन.
आपण ती तुला माहिती मला माहिती खरं नाही आहे, पिकूला माहिती आहे का खरं आहे?
मला मजा वाटते झुलायला. हे सोडणार नाही आता लवकर.
<laughs> तर बघा आता तनिषाने आहे ना ॲनिमल्स तर दाखवले खूप काय, आणि आता आणलं पिकूला झुला गार्डनमध्ये. आज झोप कुठे गेली तुझी? आज झोप नाही येत आहे, 4 वाजलेत. घरी तरी 1 वाजता झोपून जाते.
ती लटकली, थोडं वरती करा ना. ते बघ लटक.
घरी किती वाजता झोपते ती?
आधी तिला सरळ कर, लटकले ते बघ कसं.
थांब. घरी किती वाजता झोपते?
घरी 3 वाजता झोपते, 5ला उठते. मला बसायचं आहे.
आणि आज किती वाजता उठली पिकू सकाळी?
सकाळी काय माहित नाही, सकाळी लवकर उठली 7 वाजता.
7 वाजता उठून आहे ना मित्रांनो, बघा आता आहे ना 4 वाजेपर्यंत आलेत. 4 वाजून 4 मिनिटं झालेत बघा. अजूनपर्यंत तिला काय झोप नाही काय नाही.
मला बसायचं आहे
बस ना मग.
बसल्या ना.
हे बघा दोघी बहिणी, दोघी सिस्टर, आणि इथे पिकू. वा, तुला कोण देत नाही झोका? थांबा मी देतो. ई ई.
वा, हे तिला द्या नंतर लगेच फटाफट. चला बस करा एक कोणतरी, त्यांना पण बसू दे ग. बस कर ना आता,
असं काय करतो तू? मी बघा इरिटेड हो ना,
त्या पोरीला बसू दे ग जरा.
इरिटेड हो ना. बसेल ना ती, 5 मिनिटं थांबा, 5 मिनिटं. अर्ध्या तासापासून वेट करते तुझ्या समोर ना.
यांच्या हातात झोका भेटलं की दुसरे लाईनीमध्येच उभे आहेत. ते बघा तिकडे ती लहान पोरगी आहे.
आम्ही अर्ध्या तासापासून वेट करतोय, आम्हाला कोण देत नव्हतं. मगाशी पण मला दिलं नाही.
बरं ठीक आहे, तिला मांडीवरती तर घे. 2 मिनिट हा बेटा, बेटा बेटा 2 मिनट ले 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 ले, खेलो खेलो. ये ना झूला ऐसा है ना, बहुत मजा आ रहा है, आपको उतरने का मन नहीं करेगा. ए पिकू, झोका खेळत खेळत काय झालंय? ए तिला सरळ कर, लटकलंय ते,
बोलत पण नाही, आपलं गप्प बसतंय. झोप येत आहे का? झोप
तिला झोपच आली आता.
चल.
ए पाठीमागे पकड तिला. इथे बसा, आराम करा जरा थोडस.
झोका खेळायचंय.
हे थोडस आराम करा.
सोड ये. जा आता परत जा जा. पिकू मला झोपायला आणलं का इकडे? कॅमेरा पकडायला आणलंय काय? काय चकमक चकमक. चला झोपायला नाही आणलंय.
अरे एवढी मस्त हवा यायला लागली या झाडाखाली,
अरे चल ना, ती पण उठणारच नाही इथून.
गार लागायला लागले मस्त.
ए हे बघा ऐकत नाही. चला चला. आता आहे ना झोका वगैरे खेळून झाला आणि पिकूला घसरगुंडी पण खेळवली थोडीशी. आणि आता बर्ड्स बघायला आलोय, तर बघूया काय काय बर्ड्स आहेत आतमध्ये.
ते बघ मोर पण आहे, तोता, मोर, उल्लू. पिकूला आली झोप.
चला इथे बघा पेरू बघाय ना कसं खाते. कोणता प्राणी आहे? पक्षी.
हा पक्षीचं नाव आहे ग्रे पॅरोट. हा
खात पायामध्ये पकडून बघा ना कसं खात है ना, मस्त आहे ना.
मस्त खाते.
इथे ना आम्ही कासव बघायला आलो. बघा किती खूप कासव आहेत. तिकडे पण आहे,
झूम कर.
तिकडे तर वरती बसलं. पाण्याशिवाय पण बसतेत कासव.
खालचं दाखव. वा.
तर इथे ना आम्ही बुट्टी कासव बघायला आलोय. बघ किती टणक आणि मोठा आहे. एका जागेवरच आहे पण धीमे पडल्यासारखं वाटतं ना. आणि भाज्या खातात, फ्लॉवर, कोबी.
हा कासव बघ ना, वरून कसं एकदम वेगळंच वाटतं ना.
किती दगड वाटत ना, दगडासारखंच वाटत.
हा, वरून डिझाईन वगैरे अशी.
तो जमिनीवरच आहे.
इथं लिहिलेलं आहे बघ, इथं लिहिलेलं आहे.
हा, हा जमिनीवर राहतो. मोठे घुमदाट कवच म्हणजे ती पाट असते. छोटे टणक पाय आणि शाकाहारी आहे, भाज्या बिज्या खातो तो.
शाकाहारी.
तर आता आहे ना 5:30 वाजले आणि आता शिट्ट्या वगैरे वाजवायला लागलेत बाहेर चला म्हणून. तर आता आम्ही चाललोय बाहेर आणि इथून नंतर पिकूची शूट आहे, तर पिकूची शूट पण करणार आहे आम्ही. म्हणजे आता थोड्या वेळात आहे ना आहे की नाही हे कन्फर्म कळेल आम्हाला. तर आम्ही मग स्टुडिओमध्ये जाणार आणि पिकूची शूटिंग करायची आहे, तर तिथे पण जायचं आहे. तर चला आता जाऊया बाहेर. इकडे पिकू आणि पिकूचे पप्पा आहेत. शूटिंग पण आहे ना, शूटिंग आले ना पिकूला. तर पिकूला आहे ना शूटिंग आले म्हणून जरा झोपवलंय, म्हटलं मग फ्रेशमध्ये आहे ना करेल शूट, त्यामुळे.
नको जाऊ दे, ते बघूया आपण.
हां, नाहीतर उद्याच येऊ मी म्हणते तर.
हा, उद्या येऊ. ती पण आज दमली ना खूप.
हां, आणि इथून आहे ना आम्ही आता एक्झिट होत आहोत आणि घरी जाणार. जायचंय ना? एकदा बाहेर गेलं की आतमध्ये नाही येऊ शकत. हा, मोबाईल घेतला?
हो, माहितीच आहे.
ए सगळं चेक करा इथे सगळ्या गोष्टी. चला मग. आता आहे ना आम्ही घरी आलोय, 7 वाजलेत संध्याकाळचे आणि खूप थकायला झालंय फिरून फिरून. पिकू पण खूप थकली, ती तर आहे ना गाडीतच झोपून गेली. तर एक तास ती झोपली चांगली आणि आता तिला फ्रेश वगैरे करते जरा आणि आम्ही पण फ्रेश होतो आणि रात्रीचं जेवण पण बनवायचं आहे. तर आज लवकर जेवणार आणि लवकर झोपणार आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.